भारज बुद्रुक येथील शेतकऱ्यांचा पानमळा जळून 3 लाखावर नुकसान. जाफराबाद तालुक्यातील मौजे भारज बुद्रुक येथील शेतकरी दादाराव उंबरकर यांच्या रात्री 11च्या सुमारास अचानक लागलेल्या आगीमुळे या आगीत त्यांचा गोठा व इतर साहित्य जळून खाक झाले आहे. दरम्यान मंडळ अधिकारी श्री सोनवणे यांनी घटनास्थळावर येऊन पंचनामा केला आहे. 20 गुंठ्यात जळाले असून आगीच्या ज्वालामध्ये पानमळ्यांचे वेली अक्षरशः भाजून निघाले. सदर शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. 2 ते 3 वर्षाची मेहनत लागते लागलीच पानमळे यांची जोपासना करताना. ज्याप्रमाणे आपण पोटाच्या मुलाला जीव लावतो त्याचप्रमाणे नागवेलींच्या वेलींना मोठ्या प्रमाणात निगा राखावी लागते. अनेक वेळा अवकाळी गारपीट, वादळी वारा यामुळे मोठे नुकसान होते. मात्र शासन दरबारी मदत मिळत नाही. त्याला कारणही असेच आहे. नागवेलीचे पानमळे हे पीक यादीत नसल्यामुळे आतापर्यंत कोणतीही नुकसान भरपाई मिळालेली नाही. आता या सदर शेतकऱ्याला तलाठी यांच्या पंचनाम्याच्या आधारावर व वस्तुस्थिती पाहिल्यानंतर अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. पंचनामा करत्यावेळी उपस्थित असलेले नागरिक संजय पाटील तेलंगरे, नारायण सर्जीवराव देशमुख, शंकर मनसराम कोतलरकर, राम मधुकर सुरडकर, शंकर भगवान ढब्बे, समाधान दौलतराव दाम धर, सरपंच रामचंद्र आनंदा तेलंगरे, पांडुरंग फुसे, नारायण फकीरा बोडके यांच्यासह मोठ्या संख्येने इतर शेतकरी यावेळी उपस्थित होते. Dakshvedh न्यूज मराठी, जाफराबाद प्रतिनिधी ज्ञानेश्वर निकाळजे, भारज बुद्रुक. Dakshvedh न्यूज मराठी, जाफराबाद प्रतिनिधी ज्ञानेश्वर निकाळजे, भारज बुद्रुक.